नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. रम्या ही आपला पाय मुरगळल्याचे नाटक करत असते आणि त्यावेळेस तिथे नेमका पार्थ आपल्या हाताने तिच्या पायाला मलम लावून देत असतो. तेव्हा रम्या ही अतिशय आनंदित होत असते. ती बोलते, पार्थ, माझं खरंच तुझ्यावर खूपच प्रेम आहे. त्यानंतर आपण पाहतो काव्याही पार्थला बोलते, आता मला तुमच्या सहवासाची सवय होत चाललेली आहे. तेव्हा पार्थला ते बोलणे आवडते आणि बोलतो, जास्त सवय करून घेऊ नकोस, नाहीतर 6 महिन्यानंतर आपण वेगळे झाल्यानंतर तुम्हाला त्रास होईल. आणि तेव्हा काव्याही आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहू लागते. तेव्हा पार्थ तिला बोलतो, आपण कोर्टामध्ये डिवोर्सची फाईल दिली आहे, विसरले आहात का? 6 महिन्यानंतर आपण वेगळे होणार आहोत, विसरू नका. आणि काय माहीत, आणि धमा काव्याचा चेहरा मात्र पडतो. तर तिकडे आपण पाहतो नंदिनी ही जीवावर रागवते आणि जीवाला बोलते, तुमचं नशीब चांगलं आहे म्हणून माझ्यासारखी बायको तुम्हाला मिळाली. आजकालची मुलं लग्न करतात आणि लगेचच डिवोर्स घेतात. तेव्हा नंदिनीच्या लक्षात येतं की तिने देखील डिवोर्सची केस ही फाईल केलेली आहे. आणि तेव्हा दोघेही एकमेकांकडे पाहत राहतात. त्यानंतर आपण पाहतो घरामध्ये खूपच गोंधळ चालू असतो. दोघांचेही डिवोर्स होणार आहेत हे समजल्यानंतर मानिनीला मात्र खूपच मोठा धक्का बसलेला असतो आणि ती बाबांना ओरडून बोलते, आता मात्र मुलांची हद्द हद्द झाली, डिवोर्सची केस यांनी फाईल केलेली आहे. आणि त्यावेळेस त्या ठिकाणी काव्या, नंदिनी, जीवा आणि पार्थ चौघेही येतात आणि तेव्हा ते मात्र आपला चेहरा लपवू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनी, काव्या, पार्थ आणि जीवा हे आपली केस वापस घेणार का हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.